तेव्हा पल्लवी असं म्हणाले की सॉरी म्हणजे असं काही प्लीज राग वगैरे मानून घ्या, मी ना माझ्या कोशात राहणं जास्त पसंत करतो. मध्ये बराच काळ गेला. मग नंतर अशी मैत्री झाली, ती इतकी घट्ट मैत्री झाली की मग मी तिला सांगायला लागलो, तू बघ तुझ्या कोशात जा परत एकदा.
तर हा मला अजिबात मदत करत नाही कश्यप.
नाही नाही.
अनिता मला करते. आणि त्यानंतर तो 1 तास बोलत होता आणि तो फक्त माझ्याबद्दल कंप्लेंट करत होता की तुझी बहीण उद्धट आहे आणि माझी बहीण तिकडनं, हो खरंच ती खूप उद्धट आहे.
आज माझ्यासोबत असे दोन मित्र आहेत ज्यांना आपण एक को-स्टार म्हणून पाहिलंय, पण ते फक्त को-स्टार नाहीत बरं का, अगदी घट्ट मित्रमैत्रिणी आहेत एकमेकांचे आणि ते दोघं माझ्यासोबत आहेत सध्या, kashyap parulekar आणि pallavi patil.
Hello,
तुम्हा दोघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
thank you.
Thank you so much.
बरं, कसे आहात सर्वात आधी?
मस्त.
खूप छान, मस्त, मजेत.
बरं, दोघांची इतकी चांगली मैत्री आहे, ऑफसेट आम्ही पाहत असतो तुमच्या रील्समधून. आता मी इथे नसते तर काय माहोल असतं, काय सुरू असतं?
आता तर सेटवर आहोत तर आम्ही शूट करत असतो, बाकी अदरवाईज काही वेळ नसतो फार.
वेळ नसतो.
आणि आता ब्रेक झालाय तर आम्ही आमच्या आवडीचं पण काम केलं असतं. आम्हाला सगळ्यांना खायला प्रचंड आवडतं, तर आम्ही आता जेवत असतो.
आम्ही सतत शूट करत असतो ना, आणि त्याच्यामुळे मग सतत काम करून करून आणि कुठेतरी एक सॅच्युरेशन येतं.
हम्म.
मग ते घालवण्यासाठी आम्ही खूप मजामस्ती करतो. आणि विशेष आमचा एक टाइमपास असा असतो की व्हाईल शूटिंग आम्ही पल्लवीला हसवतो. Because पल्लवीला जर का एकदा लूप लागला, तो लूप असतो प्रॉपर, मग ती जवळजवळ एक 5 मिनटं तरी हसत राहते. आणि तो किती कसाही सीन असू दे, तो खूप इमोशनल सीन असेल किंवा खूप रागावलेला किंवा नॉर्मल सीन असेल, तिथे एक फक्त अशी काहीतरी पुडी सोडायची की मग ती हसायला लागली की आमचा कॅमेरामॅन आहे उत्तम दैया, तो कॅमेरा बंद करून असा, हा चलो आप कर लो, आप 5 मिनिट ले लो.
हो, भयंकर सीरियस सीनमध्ये पण 5 मिनिट ले लो, 5 मिनिट सब रिलॅक्स हो जाओ असं म्हणून सगळे हसतात. आणि अगदी आमचा सगळे सेटवर खुश होतात सगळ्यांचं.
हम्म.
आणि सगळ्यांना मला एकदा खूप गिल्ट आलं की अरे यार माझ्यामुळे सगळं थांबलंय. सो मी सगळ्यांना सॉरी म्हणत होते की सॉरी सॉरी, मला हसणं कंट्रोल करता येत नाही. मी सुरू होते आणि कधी कधी मला हेही सांगता येत नाही की मी का हसतेय. मी हसते काहीही कारण नसतं.
काही कारण नसतं.
म्हणजे आमचे डिरेक्टर सर बऱ्याच वेळा विचारतात, अगं पल्लवी ॲटलिस्ट सांग तू का हसतेस की आम्ही पण हसू. मला नाही माहिती मी का हसते, मी हसते.
माझं
बरं, या बाबतीत मी सुद्धा अशीच आहे बरं का, आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा असं होऊ शकतं.
गुड.
हां, व्हेरी गुड.
आता तू म्हणालीस ना की तू नसती आली तर आम्ही काय करत असतो, तर आम्ही कदाचित हसत असतो.
<laughs>
बरं, मालिकेत आम्ही तुम्हा दोघांना पहिल्यांदा एकत्र पाहिलंय. तुम्ही पहिल्यांदा कधी भेटले होतात? मालिकेच्या आधी कधी भेट झाली होती का?
नाही नाही नाही, आम्ही मालिकेतच
नाही, कधीच नाही. संदर्भातच आमची भेट झाली होती.
हम्म.
पहिली भेट आमची झाली होती हां, झी मराठीच्या ऑफिसमध्ये आमची भेट झाली
रीडिंगसाठी झीच्या.
हम्म.
होती पहिल्यांदा. आणि आम्ही कधी एकमेकांना भेटलो नव्हतो, एकमेकांना ओळखतही नव्हतो, त्यामुळे फार काही आमचं बोलणंही नव्हतं.
नाही,
आणि नंतर नंतर मग आम्ही एकत्र काम करायला लागलो आणि मग बोलणं सुरू झालं. मैत्री बित्री काही झालेली नव्हती. ते बोलणं म्हणजे फारच असं एकदम काय म्हणतो आपण,
हां.
औपचारिकता होती फक्त, की हां आता एकत्र काम करतोय तर थोडंसं बोललं पाहिजे, एवढंच होतं.
बरं, कश्यपच्या काही मालिका खूप गाजल्या होत्या. तू कधी पाहिलं होतंस का त्याला स्क्रीनवरती?
मी खरं सांगू का, मी फार कमी टेलिव्हिजन बघते.
हं.
त्यामुळे मला ॲब्सोल्युटली अगदीच माहिती होता मला तो, की असा एक ॲक्टर आहे. पण अदरवाईज मी त्याचं काम बघितलं नव्हतं.
हं.
आणि जेव्हा आमचं प्रीमियर झालं होतं, ह्या मालिकेचं प्रीमियर झालं होतं. असं पहिल्यांदा झालं की मालिकेचं प्रीमियर झालं.
हं.
बरं आपल्या नाहीतर फिल्म्सचं प्रीमियर होतं.
फिल्म्सचं होतं.
तर जेव्हा आम्ही त्या मोठ्या स्क्रीनवर मी काम बघितलं आणि मला असं झालं की कश्यपच्या डोळ्यात खूप जादू आहे आणि जादू म्हणण्यापेक्षा एक बारीक तो त्याच्या डोळ्यातून त्याला दुःख दाखवता येतं, जे राघवच्या कॅरेक्टरसाठी खूप महत्त्वाचं होतं.
हं, हं.
सो त्यानंतर आणि आमची मैत्री म्हणजे आम्हाला खूप वेळ लागला, कारण मीही पटकन बोलत नाही, तसा तोही फारसा लवकर बोलत नाही, तर आम्हाला खूप वेळ लागला.
हं.
मला असं वाटतं त्याची आणि अनिताची मैत्री लवकर झाली, कारण अनिता जरा गप्पिष्ट आहे आणि ती लगेच आपलंसं करते कोणालाही. तर आम्हाला खूप वेळ लागला.
आम्हाला खूप वेळ लागला, कारण एकतर अनितानी माझी मैत्री, इवन अनितानी हिची पण मैत्री खूप लवकर झाली. अनितानी माझी मैत्री लवकर होण्यामागचं कारण म्हणजे आम्हा दोघांचे ना विषय एक असायचे डिस्कशनचे, तर त्याच्यामुळे आम्ही खूप बोलत राहायचो.
हं, हं.
इवन आजही एखादा विषय निघाला की आम्ही खूप बोलतो. पल्लवीची आवड निवडच कळत नव्हती त्याच्यामुळे, आणि मीही तिच्याशी खुलून काही बोलत नव्हतो.
हां.
आणि आम्ही, मला चांगलं आठवते, आम्ही अंजरल्याला आमचा फर्स्ट शेड्यूल होतं आणि त्याच्या पहिल्या शूटिंग म्हणजे शूटिंग चालू झाल्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्ही असं गप्पा मारायला बसलो होतो एका रूममध्ये, आणि तेव्हा पल्लवीने स्वतःची अशी ओळख करून दिली होती.
मला आठवत पण नाही.
मला आठवतं, आम्ही सगळे होतो, मी, अनिता, वर्षाताई पण होती, कीर्ती पण होती आणि पल्लवी. तेव्हा पल्लवी असं म्हणाले की सॉरी हा, म्हणजे असं काही प्लीज राग वगैरे मानून घ्या, मी ना माझ्या कोशात राहणं जास्त पसंत करते. आणि ती लिटरली, हां, ती तिच्या कोशात असते वगैरे, लिटरली ते तेव्हा दिसत, म्हणजे मी असते, मला नाही पटकन असं खुलून बोलता येत, तर प्लीज असं नका समजू.
हां, सांगितलं असणार.
मी म्हटलं नाही नाही, असं आम्ही काही समजणार नाही, तुला कोशातून कसा बाहेर काढायचं ते आम्ही बघू, असं अनिता पण म्हणाली.
हं.
आणि
हां, म्हणजे मला हे आठवतंय, मी हे सांगितलं असणार नक्कीच, की मला फार पर्सनल प्रश्न विचारलेला आवडत नाही.
हं.
मला वेळ लागेल, पण आता तुम्ही सगळेजण बसले म्हणून मी तिथे येऊन बसणार नाही. कदाचित मी वेगळ्या ठिकाणी जाऊन एकटीच बसेल. पण जेव्हा माझी मैत्री होईल तेव्हा मग मी तुमचं डोकं खाईल, तिथेच बसेन.
हं.
पण मला वेळ लागेल त्या गोष्टीत.
हो, आणि नंतर म्हणजे आता मध्ये बराच काळ गेला, मग नंतर अशी मैत्री झाली, ती इतकी घट्ट मैत्री झाली की मग मी तिला सांगायला लागलो, तू बघ तुझ्या कोशात जा परत एकदा, तुझ्या कोशाला जळमटं लागली.
म्हणजे एक इंट्रोव्हर्टचे डिरेक्टली एक्स्ट्रोव्हर्ट झाले.
नाही, पण ती सगळ्यांसमोर नाही होत.
नाही सगळ्यांसोबत.
ते फक्त काही तिने ठरवलेली मंडळी असतात त्यांच्यासमोर, मग ती कधी पण उठून नाचते.
ठराविक लोकांसोबत.
<laughs>
बरं, असा एखादा किस्सा आहे की एखादा खूप सीरियस सीन शूट होतोय आणि तिथे पल्लवीने हसायला सुरुवात केली, असा कोणता किस्सा?
किती वेळा, कितीतरी वेळा.
हो, खूप. आणि मला असं वाटतं तो एक सीन होता जिथे कळतं की रमा मला दिसते, हे त्याला पहिल्यांदा कळतं आणि खूप महत्वाचा सीन, भयंकर होळीवाला, म्हणजे तिथनं आपण खाली येतो आणि हॉलमध्ये, कर्णिक हॉल,
होळीवाला सिक्वेन्स होता. हां हां, खाली येतो आणि इथे येतो की जिथे आनंदी राघवला पहिल्यांदा सांगते की हो मला रमा दिसते, आणि खूप इमोशनल सीन होता.
आणि मी घाबरते त्याला की अरे बापरे, आता ह्याचं त्याच्या बायकोवर प्रेम असतं, पहिल्या बायकोवर, आणि मी सांगणार ह्याला की मला दिसते, म्हणजे मी खोटं बोलले ह्याला असं वाटणार, गैरसमज, आणि खूप मी घाबरतीये, खूप असं जीवाच्या आकांताने मी त्याला समजून सांगते आणि मी हसत होते आणि मी हसत होते, मी हसत होते. तर आम्हाला बराच वेळ एक मध्ये
म्हणजे हिचा लूप झाला, ही हसत होती, त्याच्यामध्ये जवळजवळ एक 4-5 मिनटं आणि रिटेकवर रिटेक झाले होते, 4-5 मिनटं गेली. मग हिने स्वतःला खूप कंट्रोल केलं, नाही आता बस पुढे, आता आता नाही हसणार, आता नाही हसणार, शांत झाले. आणि मग तिघांचा शॉट होता, मी, अनिता आणि पल्लवी. मग जेव्हा ॲक्शन म्हटल्यानंतर मग अनिता सुरू झाली होती,
हां, अनिताला पण खूप हसू येतं.
मग अनिता हसायला लागली, मग तिला लूप लागला, म्हणलं हे नाही होत आहे.
अनिता
मग आम्ही छोटा ब्रेक घेतला, एक एकदम शॉर्ट ब्रेक घेतला.
आम्ही थांबलो, ब्रेक घेतला.
मग सगळे स्थिर स्थावर झाल्यानंतर मग पुन्हा आम्ही, कारण तो खूप इमोशनल सीन होता आणि खूप इंटेन्स सीन होता तो, आणि तो असं अगदीच कॅज्युअली घेण्यासारखा नव्हता.
हो.
सो नंतर आम्ही थांबून तो नंतर परत केला होता.
आणि यामध्ये मग एकमेकांना किती तुम्ही मदत करता की नाही आता सीरियस शूट आहे किंवा एखादा सीरियस सीन आहे, मग त्याच्यामध्ये एकमेकांची किती मदत होते?
कश्यप मला अजिबात मदत करत नाही, मला अनिता मदत करते. अनिता मला म्हणते, तिची मदत करण्याची पद्धत जरा वेगळी आहे. हे बघ, सगळ्यांना तू वेडी वाटतेस, सगळेजण तुझ्याकडेच बघतात, तू वेड्यासारखी हसतीयस, सगळे तुझ्यावर हसतात असं वगैरे, पण ती शांत करते, ठीक आहे ठीक आहे, शांत हो, पाणी पी. हा मला हसवतो. हा आता मला एखाद्या सीनमध्ये एंट्री घ्यायची आहे आणि तो माझ्या पाठीमागे उभा असेल तर हा काहीतरी बोलतो आणि मी एंट्री घेताना हसत हसत जाते. तर हा मला अजिबात मदत करत नाही कश्यप, अनिता मला करते मदत.
नाही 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 नाही, खोड्या काढतो, मला आवडतं खोड्या काढायला, कारण मग ती चिडते आणि चिडल्यानंतर ती मला मारते, मारल्यानंतर मग आम्ही परत मग मजा मस्ती होते परत, पण कोणी सुधरत नाही ना, ती कोणी नाही सुधरत.
बरं, मागे तुमच्या सेटवरचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता ज्यामध्ये तुफान मारामारी होत होती, कोणाचं पॅकअप लवकर होणार,
हो.
हां.
सो तो स्क्रिप्टेड होता की रिअल होता काय?
नाही नाही,
नाही नाही नाही, स्क्रिप्टेड काही नव्हतं. काय होतं, आम्ही मोस्टली, हां एकदम मोस्टली पल्लवी पूर्ण वेळ असते, म्हणजे सकाळी 8:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत, आणि मी 9 वाजेपर्यंत, 9 वाजून तर मग 10 वाजेपर्यंत, किंवा कधी कधी आहे ना मला थोडा आराम तरी असतो मध्ये, समजा एखाद दुसरा सीन, पण पल्लवीला अजिबात आराम नसतो.
सुरुवातीला अगदी.
आणि मग माझ्यानंतर मग अनिताला मग सुट्ट्या वगैरे असेल.
बऱ्याच दिवसानंतर माझं संध्याकाळी 4 वाजता अचानक पॅकअप झालं. मला वाटतं ते माझं पहिलं पॅकअप होतं की जे आम्हाला सवयच नव्हती.
पहिलं बॅकअप आणि आम्हाला ती सवयच नव्हती, कारण सतत काम, म्हणजे अजूनही तेच करतो आम्ही पण.
हां.
<laughs>
आणि म्हणजे दुपारी 4 वाजता पॅकअप म्हणजे जरा शॉकिंग होतं. अरे आणि मग मी आपलं सगळ्यांना टाटा बाय बाय करून निघालो होतो आणि माहीत आणि ह्या दोघींना काय झालं माहीत नाही.
आणि आम्हाला खूप जेलसी झाली, आम्हाला आवडलं नाही ते
त्या दोघींनी मग मला अडवण्यासाठी मग ते सगळं ते झालं. मग मजा मस्ती आणि हे होतच असतं दरवेळेला.
आणि ते कोणीतरी व्हिडिओ काढला, आम्हाला माहिती नव्हतं.
आम्हाला माहिती पण नाही. आम्हाला माहितीच नव्हतं.
आणि तो खूप व्हायरल झाला होता खूप.
हो, हो.
बरं, सीरियलच्या सेटच्या आपण जर थोडं बाहेर गेलो तर पर्सनल लाईफमध्ये एकमेकांना तुम्ही किती सल्ले देता आणि किती गिव्ह अँड टेक असतं, की एकमेकांची किती मदत होते एक मित्र-मैत्रीण म्हणून?
होते, बऱ्यापैकी होते. बऱ्याचदा म्हणजे असे काहीतरी रँडम विषय निघतात कशाही संदर्भात.
हं.
आता तिच्या फॅमिलीला मी छान ओळखतो. तिची बहीण आणि तिच्या मोठ्या बहिणीशी माझं छान बोलणं होतं.
हं.
सो त्या संदर्भामध्ये कधी
म्हणजे हे खूपच चांगलं बोलणं होतं. एकदा मी त्याला काहीतरी बोलले होते 2 महिन्यापूर्वी, मला जे आठवतही नव्हतं. तर अचानक मी बोलत होते दीदीशी, तर मला म्हणाला ताई बोलतेय का? म्हटलं हो, मला बोलायचंय. आणि त्यानंतर तो 1 तास बोलत होता आणि तो फक्त माझ्याबद्दल कंप्लेंट्स करत होता की तुझी बहीण उद्धट आहे. आणि माझी बहीण तिकडनं, हो खरंच ती खूप उद्धट आहे, तुम्ही कसं सांभाळता तिला, कारण आहे मी थोडीशी वात्रट घरी.
ती पण <laughs>
तर ती त्यांचं दोघांचं त्यामुळे पटलं.
पटलं म्हणजे आम्ही दोघं समवयस्क आहोत. म्हणजे मी आणि शुभांगी नाव आहे तिचं आणि ही आमच्यामध्ये लहान आहे सर्वात.
हं. हं.
म्हणजे मी आणि अनिता आम्हा सर्वांना ती लहान आहे. तर आमचं पटतं कारण आम्ही काय माहिती म्हणजे असं नाही म्हणत की त्या वयाचे आहोत म्हणून पटतं, पण बोलणं अशा पद्धतीने होतं. त्यामुळे शुभांगीशी माझं बोलणं आणि म्हणजे मी पण शुभांगीला जे जे काही सांगत होतो ना, ती पण हो ना, हो हो हो, जरा सांभाळून घ्या जरा.
हां, तिला ते आहे, ती तशी आहे.
<laughs>
आणि तिने ती त्यानंतर मला अर्धा तास मला समजून, तू असं नाही वागायला पाहिजे, तू असं कसं बोलतोस. म्हटलं ठेवा आता फोन, असं झालं होतं माझं की गप्प बसा आता दोघंही.
सो एक छोटासा रॅपिड फायर आहे माझ्याकडे, तो आपण तो खेळूया. ओके, तुम्ही रेडी आहात?
येस.
रेडी.
कोणाच्या अंगात सर्वात जास्त किडे आहेत?
खूप किडे आहेत.
आहेत, आहेत.
मान्य आहे?
हां.
हो, मान्य आहे, मान्य आहे. म्हणजे कश्यपला कम्पेअर केलं ना तर हो, माझ्या अंगात
ओके, चार चौघात एम्बेरेस कोण फील करवतं सर्वात जास्त?
हा होतो लवकर एम्बॅरेस होतो लवकर.
पण फील कोण करून देतं जास्त?
अनिता.
<laughs> ओके, फ्लर्टी कोण आहे सर्वात जास्त?
कश्यप.
या.
ओके, सिरियस सिच्युएशनमध्ये हसणं कोणाला कंट्रोल होत नाही?
आता
किती सिरियस असू दे.
ओके, असे कोणते अवगुण आहेत जे सर्वात जास्त आवडले एकमेकांचे?
अवगुण.
कारण मैत्री होण्यासाठी ते अवगुण असणं पण फार गरजेचं असतं.
ही मस्तीखोर आहे मी कधी विचार पण केलेला नव्हता. तर सुरुवातीला जेव्हा आम्ही भेटलो ना, तर मला नव्हतं वाटलं की ही इतकी म्हणजे ही म्हणते ना मी कोशात जाऊन बसते वगैरे.
हं. हं, हं.
नंतर जेव्हा कोशातून बाहेर आली आणि तिची मस्ती बघितल्यानंतर मला कधीच वाटलं नव्हतं ही इतकी मस्तीखोर आहे. हे म्हणजे आमच्यात फक्त मारामारी व्हायची बाकी होती.
हं.
असं होते, मारामारी पण होते.
आणि मग आता होते खरं तर. आता ते मला असं वाटतं की ते एका पॉइंट नंतर आम्ही
हो.
हं.
<laughs>
मग ते आजूबाजूला माहोल बघून आम्ही शांत होतो, आम्ही
शांत होतो.
हं.
नाही मारामारी करत. पण मला कधीच वाटलं नव्हतं की ती अशी असेल. पण मला आवडतं की तिचं ते स्वच्छंद जगणं आहे ना, आणि ती काही ठराविक लोकांच्या समोर तशी जगते आणि I am happy की मी त्यातला एक आहे.
हं.
हो हो.
डेटिंग टिप्स कोण चांगल्या देतं?
कश्यप.
या.
अनुभवाचे बोल.
अनुभवाचे बोल आहेत किंवा मी खूप सिनेमे पाहिलेले आहेत असे, म्हणजे रोमॅन्टिक सिनेमा, मग त्यातल्या काही गोष्टी ज्या लक्षात राहतात ना, मग असं वाटतं की अरे हां, जे मी कधी केलं नाही, मी नाही केलं, तुम्ही तरी करा.
हं.
<laughs>
<laughs>
ओके. बरं, पल्लवी अनमॅरिड आहे. सो तू तिला लग्न करावं किंवा डेट करावं म्हणून काही सल्ले देतोस का? किंवा लग्नासाठी काही प्रेशर एक मित्राचं असतं ना, की कर आता लग्न, असे काही सल्ले देतो?
नाही, पण एक सांगू तुला, म्हणजे आमची मैत्री जरी चांगली असली ना तरी आम्ही खूप असं एकमेकांच्या पर्सनल लाईफमध्ये घुसत
नाही, असं नाही.
हं, हं.
नाही. आम्ही तिघांनीही, म्हणजे अगदी अनिता सुद्धा, आम्ही एक ना असं
स्पेस दिलेली आहे.
हं.
स्पेस दिली आहे, एक बॉर्डर लाईन काढली आहे की त्या पलीकडे नाही आपण इंटरफेअर
हं.
म्हणजे समजा मी माझ्या पर्सनल लाईफबद्दल मी जर का बोललो तरच ह्या दोघी त्याच्यावर बोलतील, किंवा ती
करायचं. हां.
हं, हं.
जर का बोलली तरच आम्ही त्याविषयी बोलू.
म्हणजे तुला स्वतःहून आम्हाला काही सांगावं असं वाटत असेल तर अगदीच तू बिनधास्त सांगू शकतेस, कारण इथे तुला आम्ही जज करणार नाही किंवा यानंतर तुझ्या पाठीमागे काही बोललं जाणार नाहीये, पण तुझी इच्छा असेल तर.
हं. हं.
अदरवाईज आम्ही तुला सांग काय होतंय काय चाललंय असं आम्ही, त्यामुळे ना हे खूप असं स्वच्छ, क्लीन आणि सुटसुटीत मैत्री आमची.
त्यामुळे लग्न वगैरे हा विषय असा नाही निघत कधी.
नाही, कधीच नाही.
डेटिंग वगैरे पण असा विषय निघालाच नाहीये रादर,
हं.
हो.
त्यामुळे असं काही नाही. हां.
मागे कुठल्यातरी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतंस, की तुझ्या मुलीला तू हा शो दाखवत नाहीस. सो काय रिझन आहे त्यामागे?
त्याच्यामागे रिझन असं आहे, ती मला एकदा असं म्हणाली की बाबा, आनंदी तुमची बायको आहे.
हं.
मी म्हटलं नाही, आनंदी राघवची बायको आहे, पण मी राघव नाही आहे, मी आता तुझा बाबा आहे की नाही, आणि माझी बायको तुझी आई आहे.
हं.
नाही नाही, ती माझी आई आहे, पण तुमची बायको आनंदी आहे. तर ती आहे ना रिअल समजायला लागली होती की माझी बायको आनंदी आहे आणि असं वगैरे.
हं.
तर मी म्हटलं अरे हिला, कारण का ती वय तिचं 5 वर्षाचं, आता 6 वर्षांची झाली ती.
हं.
पण मी म्हटलं नाही, हिला दाखवणं बंद करा.
आणि मला आठवतं एक खूप सुरुवातीला आनंदी मुंबईत गणपती बघायला जाते आणि आनंदी हरवते.
हं.
तर ह्या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटलं होतं, ती खूप रडली आणि ह्याला विचारलं की
रडली होती.
हं.
आनंदी कुठे आहे, तुम्ही शोधायला हवं. तर ती खूप इन्व्हॉल्व्ह होत होती त्या गोष्टीमध्ये,
हं.
येस.
त्यामुळे त्याला असं वाटलं की नको.
हां, मग मग ह्या लोकांना मी येऊन सांगायचो ना, मग ह्या सगळ्यांनी मला सल्ला दिला की तिला नको दाखवूस. जर का ती इतकी इन्व्हॉल्व होते आणि ती मला आनंदीला भेटायचं आहे, मला चिंगीला भेटायचं आहे, आनंदी किती, मग तुम्ही आनंदीवर का ओरडलात, तुम्ही किती वाईट आहात वगैरे वगैरे असं बोलायची ती.
हं.
मग तिला दाखवणं बंद केलं मग मी.
हं.
आणि ते न दाखवण्यामागचं कारण हे की ती खूप इन्व्हॉल्व व्हायला लागली, एवढंच कारण आहे बस.
हो हो.
बरं, गेले काही दिवस, बरेच महिने मालिकेचं शूटिंग चालू आहे. त्यानिमित्तानं तुम्ही लोकं एकत्र आहात. पण जर कधी मध्ये ब्रेक आला तर शूटवरच्या कोणकोणत्या लोकांना तुम्ही मिस करता किंवा एकमेकांना किती मिस करता जर बाहेर असाल तर?
करतो ना, आम्ही सगळ्यांनाच मिस करतो, मिस करतो एकमेकांना.
हं.
मधल्या काळामध्ये अनिता नव्हती,
हं.
हां.
तिने ब्रेक घेतला होता, तेव्हा आम्ही नेहमीच अनिताला मिस करायचो.
हो, मिस करायचं.
आणि मग जेव्हा कधी म्हणजे वेळ आली तर भेटायचो आम्ही, कारण अनिता इथे जवळच राहायला असल्या कारणाने तिलाही वेळ असेल, आम्हालाही वेळ असेल, तर आमची भेट पण
हं.
व्हिडिओ कॉल करायचो.
झालेली, व्हिडिओ कॉल व्हायचा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बघा, <laughs> एकदा एक खूप इंटेन्स सीन आला होता माझा आणि पल्लवीचा, आणि माझं पाठांतर झालं तर म्हटलं, आणि ही मला बोलली चल आपण रीडिंग करूया.
हं. हं.
म्हटलं हां.
आणि कश्यपचं पाठांतर खूप चांगलं आहे. मला खूप वेळा मला वाचायला लागतं, म्हणजे ते डोक्यात बसण्यासाठी, गिव्ह अँड टेकसाठी असं.
हं.
तो तसा ओके असतो, त्याचं एकदा वाचून झालं की ओके.
हं.
आणि आमचं टेरेसवर शूट असणार, सकाळची म्हणजे दुपारची वेळ होती, टेरेसवर शूट होतं. आणि माझं झालं वाचून, ही मला बोलली की आपण रीडिंग करूया. मला हां करूया करूया रीडिंग करूया असं मी बोललो आणि काहीतरी वेगळ्या ह्याच्यात मी विसरून गेलो ते. आणि मग मी फोन,
फोनमध्ये मी गेले त्याच्या रूममध्ये, चल वाचूयात म्हणून, वाचूयात का, हां हां वाचूयात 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 असं वगैरे फोनमध्ये होतं.
हां हां
मी दोनदा म्हटलं कश्यप वाचूयात का, आणि मी चिडले आणि मी निघून गेले.
हां हां. आणि मग मी माझ्या ध्यानीमनी नव्हतं, मग मी वर गेलो, मला वाटलं ही वर असेल, मग मी टेरेसवर गेलो तर ही कुठे काय मला दिसली नाही. मग मला लांब दिसली आणि ती आहे ना असं फोन हातात घेऊन असं सगळं ना एकदम चिडलेला चेहरा होता आणि असं असं काहीतरी बोलणं चालू होतं. आणि ठेवला फोन, मला काय माहिती बोलत असेल कुणाशी. लगेच मला आहे ना दुसऱ्या मिनिटाला अनिताचा फोन आला, तू तिच्यासोबत रिडिंग का नाही करत आहेस? <laughs> मला एक मिनिट,
म्हणजे हे अनितापर्यंत पोहोचलं होतं.
सगळं अनितापर्यंत पोहोचतं.
हां तो जो होता ना ते तिचा व्हॉइस नोट पाठवला होतास का तू, तो व्हॉइस नोट तिने अनिताला पाठवला होता. तो अनिताने पटकन बघून मला फोन केला, तू तिला रिडिंगला वेळ देत नाहीयेस मला कळलं, रिडिंग कर, तिला रिडिंग हवी तर रिडिंग दे. अरे म्हटलं मी देतोय. म्हटलं काय तू ती कधीपासून वाट बघते, एवढा मोठा इंटेन्स सीन आहे मग तू. अरे म्हटलं हो ना, म्हणजे ती कुठे होती मलाही माहित नाही.
हं.
मलाही नव्हतं माहित, पण मला तक्रार करायची होती कश्यपची आणि मी करते मी तक्रार, मी सांगेन ना तिला वगैरे असं असतं माझं.
आणि तिने मला सज्जड दम देऊन एकदम की नाही तू जा आता, ते काय फोन बिन बाजूला ठेव, आधी तिच्यासोबत रिडिंग कर. मग मी तिच्यासोबत गेलो, म्हणलं ते रिडिंग करायची, हां बस. <laughs> मग आम्ही रेडी होतो. तर ह्या अशा गोष्टी असतात आमच्या.
बरं, रागावल्यावरती मग सर्वात पहिल्यांदा कोण येतं मनवायला, की छोट्या-छोट्या गोष्टींवरून होत असेल, पण असं मनवा-मनवी असं काही होतं का?
ॲक्चुअली आमच्या दोघांमध्ये भांडण झालं ना, तर बऱ्याच वेळ अनिता बोला चला आता, बोला आता असं करते
मध्यस्थी करते.
होतं.
आणि ती नव्हती तेव्हा मग आम्हीच किती किती दिवस नाही बोलायचं. <laughs> मग आम्हीच कुठेतरी
हां, मग आम्हीच काहीतरी असं निमित्त निघायचं आणि मग आम्ही बोलायचो.
आणि हे बोलणं मग हसण्यामुळेच व्हायचं.
हं.
कारण कश्यप खूप चांगली मिमिक्री करतो.
हं.
इथे आमच्या सेटवर अनेक असे वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत. खूप भारी मिमिक्री करतो आणि त्याचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे. त्यामुळे मग असं काहीतरी होतं आणि मग असं होतं, जाऊ दे चांगलं करतोय, हुशार आहे आपला मित्र, बोलायला हवा ह्याच्याशी आणि मग आम्ही बोलतो.
नाही, ते फार फार काळ नाही राहत ते. थोड्या वेळात
हं.
फार काय पण होते आमची भांडण होते, आम्ही 2-2, 3-3 दिवस बोलत नाही.
हां, एक दोन दोन भांडण होतात.
बरं, दोघेही चांगले मित्र-मैत्रीण आहात. जर आज पल्लवी नसते किंवा कश्यप नसता, तर कोणता असा गुण आहे किंवा कोणती अशी गोष्ट आहे जी गमावली असतीस किंवा तुझ्या आयुष्यात नसती?
असं.
कश्यप ना मला खूप जुन्या फिल्म्सबद्दल सांगत असतो की तू ही फिल्म बघितली आहेस का, तर तू ती प्लीज बघ.
हं.
तर मला त्याच्याकडनं फिल्म्स जुन्या, जुन्या म्हणजे त्याच्या काळातल्या,
हं.
माझ्या काळात मी काय 50 60चा आहे.
<laughs> तर त्या फिल्म्स मला तो आठवणीने सांगतो आणि मी त्या लिहिते आणि मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या फिल्म्स बघते.
हं.
तर I think मी त्या फिल्म्स मला त्याच्याकडनं कळल्या.
पल्लवीचा गुण म्हणजे she is a very good co artist.
हं.
आणि मी एकदा तिला शेवटी बोललो, म्हणजे तिचा अभिनय आणि सगळ्या गोष्टी खरं तर ना एक अभिनेत्री म्हणून फार तिचा अनुभव खूप वर्षांचा अनुभव नाही आहे, पण ऑनस्क्रीन तिचा प्रेझेन्स बघितल्यानंतर वाटतं की खूप वर्षांपासून ती काम करत आलेली आहे.
हं.
सो तिचा आणि ही गोष्ट मी एकदा शुभांगीला सुद्धा बोलून दाखवली होती, तिच्या बहिणीला, की ही जबरदस्त अभिनेत्री आणि मला आश्चर्य वाटतं की तिला ही गोष्ट खूप उशिरा कळली की ती इतकी सुंदर अभिनेत्री आहे.
हं.
खरं तर तिचं पदार्पण खूप उशिरा झालं आहे
हं.
हम्म.
आपल्या इंडस्ट्रीमध्ये आणि खूप कमी वेळामध्ये सुद्धा तिने इतकं काही ग्रास्प केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जी आता आमची केमिस्ट्री आहे, जे लोकांना आमची आनंदी आणि राघवची जोडी आवडते, तर ऑब्व्हियसली तो जो कलागुण आहे तिच्यातला, त्याच्यामुळे त्याचा खूप मोठा भाग आहे त्याच्यात.
हं. हं.
सो माहीत नाही, कदाचित मी हे गमावलं असतं जर पल्लवी नसती तर. मग आनंदी राघव खरंच तितकं पिच झालं असतं की नाही, I don't know.
Okay. So आता आपण शेवटाकडे येतो या इंटरव्ह्यूच्या. जर आज तुम्हाला एक मित्र-मैत्रीण म्हणून एकमेकांना काही कन्फेशन द्यायचं असेल, काही सांगायचं असेल, तर ते काय असेल?
खरं तर ना आम्ही एवढे ओपन झालेलो आहोत, त्यामुळे अशी कुठली गोष्ट राहिली आहे की जी अजून कन्फेस करायची बाकी आहे असं नाही.
हम्म.
कारण आम्ही रागवतो पण उत्स्फूर्तपणे आणि
हं.
हम्म.
आम्ही एकमेकांना जशी काय म्हणतो आपण, कौतुक करायचं असेल ते पण उत्स्फूर्तपणे कौतुक करतो, रागवायचं असेल रागवतो आणि एकमेकांना स्पेस देत असल्या कारणाने दोघांना एकमेकांची अडचणही होत नाही की तक्रार असेल त्या
हं.
हम्म.
बाबतीत.
हं.
सो कन्फेशन पॉईंटपर्यंत तरी आम्ही अजून आलेलो नाही आहोत
हं.
हम्म.
आणि मला नाही वाटत कधी.
हो, ॲक्च्युली काही
हां.
नाही.
हां, राग आला, चिडलो तर ते दिसतं लगेच. त्या दिवशी आता माझा पाय तिला लागला पायावरती, काय माहिती कळवळली, तर तिने जोरात मला मारलं. असं आहे ते. त्यामुळे ते तिथले ते मोकळे होऊन जातो, त्यामुळे मनात काही राहत नाही.
हं. हं. किंवा कधीच काही सांगायचं राहिलं नाहीये.
नाही, आणि वाटलं तर मग फोन करून सांगेन त्याला.
नाही,
आता तरी काही
<laughs> आता मलाही काही आठवत नाही का सुचत नाही.
असं काही कन्फेस नाही करायचं.
ओके. कश्यप, तू खूप चांगलं गातोस, तुझ्या रील्समध्ये पाहायला मिळतं. एक मैत्रीच्या विषयावर जर काही गायचं असेल किंवा काही पोयम बोलायची असेल, काही असेल किंवा काही शायरी असेल, तर ती काय असेल आज?
पोएम आणि शायरीमध्ये मी कच्चा आहे, मला नाही लक्षात राहत तरी.
हं. गाणं.
पण पल्लवीला एक गाणं खूप आवडतं, जे तमिळ गाणं आहे ते, आणि
हं. हं, हं.
हो, येस.
पल्लवीला ते आवडतं आणि पल्लवीला ते स्वतःहून गायचं पण होतं.
हो.
त्याची प्रॅक्टिस तिने नंतर केली नाही केली असं झालं.
हं.
இன்னும் கொஞ்சம் நேரம் இருந்தாதா என்னே, ஏ அவசர என்ன அவசர நில்லு பொண்ணே, என்ன பேசக்கூட தொடங்கல என நெஞ்சமும் கொஞ்சமும் தரையலையப்ப என்ன விட்டு போகாதே, என்ன விட்டு போகாதே, என்ன பேசக்கூட தொடங்கல என நெஞ்சமும் கொஞ்சமும் தரையலையப்ப போலா நீ வந்த கடல் போல நான் இருந்தேன்.
आम्हाला कळलं नाहीये, पण ऐकून खूप छान वाटलंय.
याचा अर्थ सांगतो.
खूप गोड गाणं आहे, खूप गोड गाणं आहे.
ते दोन हे आहेत, प्रेमी आहेत जे एकमेकांसोबत बसले आहेत.
हं.
आता ती म्हणते माझी जायची वेळ झाली, आता मी निघते.
हं. हं.
तो तिला सांगतो की नको, थोडा वेळ थांब, अवसर अवसर जे आहे ना, थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब.
हं.
तो तिला विनवणी करतोय, असं ते गाणं आहे. <laughs>
आणि खूप छान पद्धतीने तू गायलंस आणि खूप मज्जा आली तुमच्या दोघांशी गप्पा मारून.
Thank you, thank you
Thank you
Thank you.
Aparna, thank
so much.
Thank you so much.
you so much, we enjoyed lot, thank you so much, thank you.
Thank you. Thank you.